महाराष्ट्र राज्य रस्ते आणि पाटबंधारे संघटनेच्या वतीनं आज कामगार कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. यांत्रिकी मंडळांअंतर्गत विभागामार्फत करण्यात येणाऱ्या कामांसाठी कार्यरत असलेल्या कामगारांना शासनानं ठरवलेल्या दरानुसार किंवा किमान वेतन अधिनियमान्वये वेतन न देता अल्पदरानं वेतन देण्यात येत असल्याचा आरोप संघटनेनं केला आहे. हा कायद्याचा भंग होत असल्याचं सांगत यांत्रिकी मंडळातील कामगार आणि महाराष्ट्र राज्य रस्ते आणि पाटबंधारे संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात आलंय.
सो मराठवाड्यातले आपल्या विभागीय जवळपास वीस ते पन्नास ते साठ कर्मचाऱ्याला कमी केलेलं आहे आणि आमचे किमान वेतन जे शासनाने शासनाच्या दरानुसार आम्हाला जे वेतन आहे ते आतापर्यंत आम्हाला कुठल्याही ते पाटबंधारे विभाग असो या यांत्रिकी विभाग यांना दिल्या जात नाही, फक्त पिळवणूक केल्या जाते. आणि पाटबंधारे विभागातला चोवीस तास काम करून त्यांना फक्त तीनशे रुपये हजेरी अ, दिल्या जाते आणि अ, आणि यांना यांत्रिकी विभागात आठशे चौतीस रुपये पगार असताना सुद्धा याला तीनशे रुपये प्रमाणे पगार दिला जाते.
एकंदरीत काय उत्तर देण्यात देण्यात आले आहे?
आज त्यांना तारीख दिली असता एक तर पाटबंधाऱ्याची विभागा पाटबंधारे विभागातले कुठल्याही कार्यकारी अभियंता हे आज हजर गैरहजर राहिले आहेत आणि आम्ही वारंवार अ, कामगार आयुक्त साहेब त्यांना पत्रव्यवहार होत असताना सुद्धा आज आम्हाला कामगार आमच्या कर्मचाऱ्यावर अन्याय होत असताना सुद्धा ते कुठल्याही प्रकारे आमच्या इथं हजर होत नाहीत पाटबंधारे विभागातले. आणि यांत्रिकीचे आले असता ते आम्हाला बघताच इथून निघून गेलेत आणि त्यांना आम्हाला कुठल्याही अ, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही याच्या प्रतिउत्तर देण्यासाठी आम्ही का आमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला ते सक्षम नाहीत, असे तिथून निघून गेले.
आम्ही काय बांधील नाहीये. हे महाराष्ट्रातल्या पाटबंधारे खात्याचे आणि यांत्रिकी खाते म्हणजे पाटबंधाऱ्याचाच एक भाग आहे. त्या कर्म त्या विभागामध्ये काम करणारे कर्मचारी आहेत, त्यांना नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे शासनानंच आणि किमान वेतन कायदा लागू केलेला आहे. एखाद्या प्रत्येक कर्मचाऱ्याला दररोज आठशे सव्वाआठशे साडेआठशे रुपये पे त्यांना रोजंदारी आहे, परंतु त्यांना फक्त तीनशे चारशे इथपर्यंत पगार देऊन त्यांचं ई पी एफ वगैरे चार चार कपात न करता चार चार महिने पगारही केला जात नाही. त्यांना दबाव आणून यांना करून की शंभर रुपयाच्या बॉन्डवर लिहून मागतात, तुम्ही आम्हाला लिहून द्या नाही तर आम्ही तुम्हाला उद्यापासून आमच्यावर कामाला यायचं नाही, आम्ही तुम्हाला काम होऊन कमी करू, असे धमक्या देऊन यांत्रिकी अधीक्षक अभियंता कार्यालय, विभागीय कार्यालय आणि पाटबंधारे कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांना दबाव आणून बळी पडण्याचा म्हणजे उद्देशानं दबाव आणून की नाही त्यांच्याकडून पिळवणूक करण्याचा प्रकार चालू आहे. म्हणून जे सहाय्यक कामगार आयुक्त हे कायदेशीर त्याला आपण का इंडस्ट्रियल डिस्प्यूट ऍक्ट प्रमाणे त्यांना का कायदेशीर कोर्टाचे आदेश म्हणजे कोर्टाचे अधिकार आहेत, त्यांनी इथं बोलवलं आहे इथं, पण ते त्या दोन तारखेला एकही आलेलं नाही. त्यांनी निरोप देऊन सुद्धा मध्ये यायला अधिकारी आलेले नाहीत आणि तयारही नाही.
एकंदरीत के- किती अ, कर्मचारी आहेत आणि त्यातल्या त्यात अ, हा पुढा पुढचा लढा कसा आला कसा राहील आपला?
पुढचा लढा म्हणजे कायदेशीर कारवाई इथं चालूच आहे. त्यांनी आता मला पुढच्या तारखेला मी ऍडमिट करून घेऊन का नाही त्या लोकांना पत्र देतो की ह्या लोकांना कामावून कमी करता येणार नाही. कामावून जर कमी केलं, सहाय्यक कामगारांना सांगितलं कामावून जर कमी केलं तर त्यांचा वेतनाची जबाबदारी शासनाची म्हणजे तुमच्या डिपार्टमेंटच्या प्रमुखाची राहील असं म्हणून त्यांना आदेश दिलेले आहेत. तरी पण आता पुढच्या तारखेत ते आदेश पण म्हणजे ते पण दिले जातील. आणि ह्या लोकांचा पगार समजा कमी बी केलं तर आम्ही त्याच्याकडून याच्या अगोदर लातूर जिल्ह्यामध्ये बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये अशाच कर्मचाऱ्यांना कमी केलं होतं. सुप्रीम कोर्टापर्यंत आम्ही भांडलो. सुप्रीम कोर्टापर्यंत एक कोटी रुपये पासष्ट कर्मचाऱ्याचे एक कोटी रुपये सहा टक्के व्याजानं सुप्रीम कोर्टानं, हायकोर्टानं आणि लेबर कोर्टानं मंजूर करून त्या लोकांना गेल्या महिन्याचं वाटप केलेलं आहे.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.